कराडमध्ये अडखळत बोलण्याची समस्या, निदान व उपचार. दिनांक 24 मे 2025. ठिकाण: चाटे coaching classes, Shivaji housing society, Shivaji school, Pawarnagar, Karad.
Assessment and consultant only at 299. Session चालू होण्याच्या पहिले नाव नोंदणी आवश्यक. व्हॉट्सअप संपर्क 7719827665 आणि 9527448036. Organised by Stammering Cure and Research Centre, Pune.
या क्षणाची अत्यंत महत्वाची बातमी, कराड एसटी आगाराला मिळणार नवीन बसेस. कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या मागणीला परिवहन मंत्र्यांचा हिरवा कंदील. कराड तालुक्यातील प्रवाशांना दर्जेदार व वेळेवर एसटी सेवा मिळावी यासाठी कराड आगाराला नवीन बसेस मिळाव्यात, अशी मागणी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. आमदार अतुलबाबा भोसले यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत सरनाईक यांनी सध्या पहिल्या टप्प्यात शक्य तितक्या मिळतील बसेस तातडीने कराड आगाराला देण्याचे निर्देश राज्याच्या परिवहन आयुक्तांना दिलेत. पश्चिम महाराष्ट्रातील महत्वाचे व्यावसायिक व शैक्षणिक केंद्र असलेल्या कराड लोकांचा दैनंदिन प्रवास वाढतच आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील महत्वाचे व्यावसायिक व शैक्षणिक केंद्र असलेल्या कराड तालुक्यातील लोकांचा दैनंदिन प्रवास वाढतच आहे. कराड हे केवळ सातारा जिल्ह्याचे नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील कृषी, शिक्षण, आरोग्य, साखर उद्योग अशा विविध क्षेत्रात अग्रगण्य आहे.
कराड हे केवळ सातारा जिल्ह्याचेच नव्हे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील कृषी, शिक्षण, आरोग्य
त्यामुळे ते येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. सध्या कराड एसटी आगारातून दररोज अंदाजे 50 ते 60 हजार प्रवासी प्रवास करतात. मात्र आगाराकडे केवळ 50 बसेस उपलब्ध असून त्या सर्व जुन्या आणि देखभाल अवस्थेत आहेत. त्यामुळे अनेकदा बसेस वेळेवर धावत नाहीत. तसेच बऱ्याचदा ब्रेकडाऊन होत असल्याने प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. ही बाब लक्षात घेऊन आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी मुंबईत मंत्रालयात राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची प्रत्यक्ष भेट घेऊन कराड आगाराला नवीन किमान 30 बसेस उपलब्ध करून देण्याचे निवेदन सादर केले. या निवेदनाची तातडीने दखल घेत सरनाईक यांनी कारवाई करण्याचे आदेश राज्याच्या परिवहन आयुक्तांना देत सध्या पहिल्या टप्प्यात शक्य तितक्या बसेस तातडीने कराड आगाराला देण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे लवकरच कराड एसटी आगाराला नवीन बसेस मिळणार आहेत. या निर्णयामुळे कराडमधील एसटी सेवा अधिक सक्षम होणार असून प्रवास अधिक सुरक्षित, वेळेवर आणि आरामदायक होईल. याचा थेट फायदा नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर होणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.